नमस्कार, मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या हवामान अंदाज 2.0 या चॅनलवरती स्वागत करतो. तर आपण सांगितल्याप्रमाणे राज्यात पाऊस देखील झालेला आहे. आता कोणत्या ठिकाणी अजून पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहूयात. खूप सारे शेतकरी म्हणत होते की अपडेट देता परंतु पाऊस होत नाही. तर आपण पाहिलंच असेल बीड जिल्ह्यात आज पाऊस झालेला आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आज धाराशिवच्या देखील काही भागामध्ये पाऊस झालेला आहे, तर लातूरच्या भागात देखील पाऊस झालेला आहे. आता कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर पाहायला मिळू शकतो सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. जर आता पाहायला गेलं तर सद्यस्थितीला आपल्याला मॉडेलनुसार जर पाहायला गेलं तर राज्यातील जो लातूरचा भाग आहे या ठिकाणी पावसाचा जोर अजून वाढेल. पेठ या ठिकाणी एक तीव्र वादळी पावसाचा ढग तयार होत आहे, यामधून मुसळधार स्वरूपाचे पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये आता थोड्याच वेळात 1 ते 2 तासात जोरदार पावसाचे वातावरण सरकणार आहे. तर राज्यात जर पाहायला गेलं तर हे अजून 1 ते 2 दिवस अशी परिस्थिती राहील. नंतर जे आहे ते अजून आपल्याला पावसात जोर वाढण्याची स्थिती पाहायला मिळत आहे. ती तारीख देखील व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल. जर आता पाहायला गेलं तर धाराशिव, तुळजापूर, औसाचा भाग आहे, बार्शीचा भाग आहे, कळंब तसेच केजचा काही भाग आहे. केजच्या आता सर्वदूर जास्त भागात तरी सध्या पावसाचं वातावरण नाहीये, परंतु कळंब तालुका, धाराशिव तालुका, तुळजापूर तालुका व धाराशिव जिल्ह्यातील इतर देखील भाग या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आता हे पाहायला गेलं हे वातावरण तर सरकणार आहे बार्शीच्या भागाकडे, वैराग, कुर्डुवाडी, मोहोळ, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी.